Kannad पोस्टाचे पैसे काढण्यासाठी गेलेल्या कर्मचाऱ्यांच्या मोटरसायकलच्या डिक्कीतून अज्ञात चोरट्यांनी 2 लाख रुपये लंपास केल्याची घटना शहरातील SBI बँकेसमोर घडली. या प्रकरणात अज्ञात चोराविरुद्ध Kannad शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिनांक 29 मे रोजी दुपारी 12:30 ते 1 वाजेच्या दरम्यान Kannad पोस्ट ऑफिसचे संजय यादव पंडित हे शहरातील SBI बँकेच्या शाखेत पोस्टाचे 2 लाख रुपये आणण्यासाठी मोटरसायकलवर गेले होते. बँकेतून 2 लाख रुपये घेऊन मोटरसायकलच्या डिक्कीत संजय पंडित यांनी ठेवले. त्यांच्याजवळ असलेल्या एका अज्ञात व्यक्तीने संजय पंडित यांना म्हणाला की तुमचे पैसे पडले असे सांगितले. तेव्हा पडलेले पैसे संजय पंडित उचलत असताना दुसऱ्या चोरट्याने मोटरसायकलच्या डिक्कीतील 2 लाख रुपये घेऊन दोन्ही चोरटे मोटरसायकलवर फरार झाले. या प्रकरणात Kannad शहर पोलीस ठाण्यात संजय यादव पंडित यांच्या फिर्यादीनुसार अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रकरणाचा अधिक तपास पोलीस निरीक्षक सानप यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक कुणाल सूर्यवंशी हे करीत आहेत.